तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल भावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. कोल्हापूरचे श्रीयुत ना. वा. तथा रंगनाथ कुलकर्णी यांनी लिहिलेली आठवण, श्री संत विनोबांचा कृपाप्रसाद. ऐकूया याचा भाग चौथा. खोलीत प्रवेश केला. सद्गुरू माऊली निजून दर्शन देत असत हे मला माहीत नव्हतं. खोलीत प्रवेश मिळाल्यावर एका वेगळ्याच दालनात आलो. कारुण्यानं, प्रसन्नतेनं आणि शांतीच्या महासागरानं ओथंबलेली गुरुमाऊलींची दृष्टी माझ्यावर पडली. मी माझ्या येण्याचं प्रयोजन एकाच वाक्यात बोलून गेलो. आपण दिलेलं मला सांभाळता येत नाही, ते परत करायला आलो आहे. मला काय यातना होत होत्या हे ते समजले. महापुरुषांना थोडक्यात बोलून वा न बोलता सर्व काही समजतं. गुरुमाऊलींनी माझ्याकडं पाहून मंद स्मित केलं आणि अत्यंत हळू पण स्पष्ट आणि दृढ शब्दात म्हणाले, हे परत घेता येत नसतं, जमेल तेवढं आणि तसं करीत चला. एवढं बोलून ते थांबले नाहीत, तर प्रसाद भेट म्हणून नुकतीच प्रकाशात आलेली स्वरूपपत्र मंजुषा मला दिली. कोणतंही पान उघडायला सांगितलं. कुठूनही वाचा असं म्हणाले. मी पुस्तक उघडलं. 64वं पान निघालं. तब्बल 3.5 ओव्या माझ्याकडून वाचून घेतल्या. त्या अशा आहेत. मग सद्गुरूसी रिघोनी शरण, कृपादान मागत असे. उदार सद्गुरू होती प्रसन्न, शिष्यास सन्मुख बैसवोन. दाविती स्वानुभवाची खूण, संशय निरसन जेणे होय.
ते भ्रांतीचे मसैरे फिटे, बुद्धीस न फुटती फाटे, संकल्प विकल्पांचे काटे, होती वाटे वेगळे गा. दिसे चैतन्याची ठेव, तेथे चित्त घेई धाव, प्रकट होता सोहम भाव, नुरे नाव अहंतेचे. माझ्या एक एक शंकांचं निरसन झालं. माझं मलाच आश्चर्य आजही वाटतंय की पावसला तर मी चंग बांधून गेलो होतो, परंतु झालं निराळच. या 3.5 ओव्यांमार्फत मी निरुत्तर झालो, नव्हे समाधान पावलो. मी अनेक सभासंमेलनातून एखाद्या प्रश्नावर श्रोत्यांना निरुत्तर केलेलं आहे, पण समाधान करण्यासाठी वेगळ्याच धारणेची आवश्यकता असते. समाधानाच्या आनंदात मग्न असताना खोलीतून बाहेर येताना गुरुमाऊलींनी मला आशीर्वाद दिला. मी तर 4-6 दिवस राहण्याच्या दृष्टीनं गेलो होतो, परंतु राहण्याचं प्रयोजन त्या 5-10 मिनिटांच्या भेटीच्या सोहळ्यात नाहीसं झालं होतं. पण गुरुमाऊलींचा सहवास आणखी मिळावा अशी अपेक्षा असल्यानं सेवकामार्फत मी खोलीत निरोप पाठवला आणि आतून उत्तर आलं, जायला हरकत नाही, माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. त्यावर मात्र मी लगेच हललो. खोलीतून बाहेर पडताना प्रसाद तर मिळालाच, पण जीवनाचं पाथेयही मिळालं. त्रिवार आशीर्वाद.
कोल्हापूरचे श्रीयुत ना. वा. तथा रंगनाथ कुलकर्णी यांनी लिहिलेल्या श्री संत विनोबांचा कृपाप्रसाद या आठवणीचा हा होता भाग चौथा. उद्या ऐकूया याचा भाग पाचवा. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.